ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात जिजाऊ सावित्री प्रतिष्ठान आणि प्रभाग क्रमांक 20च्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून विविध बक्षिसे देण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी सहभागी होत कार्यक्रमाचा आनंद लुटला. जिजाऊ सावित्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष मनोज शेलार आणि अध्यक्षा पूनम शेलार यांच्या वतीने हिललाईन पोलीस स्टेशन परिसरात कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात महिलांसाठी अनेक प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. शिवाय महिलांच्या मनोरंजनासाठी संगीतमय कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लकी ड्रॉ पद्धतीनेही महिलांना मोठ्या प्रमाणात बक्षिसं वाटण्यात आली. यात पैठणी साडी, नथनी, मिक्सर, वॉशिंग मशीन असे अनेक प्रकारचे घरगुती वापरासाठी साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला सुचित्रा सुधीर सिंग यांनी उपस्थिती लावली. त्यांनी देखील या कार्यक्रमाचं कौतुक केलं. तर महिलांना रोजच्या कामातून विरंगुळा मिळावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचं आयोजक मनोज शेलार यांनी सांगितलं.
जिजाऊ सावित्री प्रतिष्ठान आणि प्रभाग क्रमांक 20 यांच्या वतीने दरवर्षी हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात होत होता आणि हा होत राहणार. आपण पाहत असाल की हळूहळू प्रमाणात हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात चालला आहे. प्रभागातील वेगवेगळ्या विषयांसाठी आम्ही प्रयत्न करत असतो. सगळ्या महिलांचा असेल, पुरुषांचा असेल, आमच्या पाठीमागं साथ आहे. दिवाळी भेट असेल, कॅलेंडर असेल किंवा कुणाला हॉस्पिटलची काही गरज असेल किंवा आणखीन कुठल्याही समस्या असतील तर त्यांना हक्काचा म्हणून फक्त आम्हाला ते माझ्याकडे साथ घालतात आणि मी त्यांचा लहान भाऊ म्हणून जेवढी काही मदत होईल तेवढी मी करत असतो. आणि आमचा एकच ध्यास आहे की प्रभागाचा विकास, तळागाळातल्या लोकांचा विकास. येथील हा जो प्रभाग जर तुम्ही पाहत असाल तर हा पूर्ण झोपडपट्टी परिसर आहे. इथल्या मुलांना शिक्षण व्यवस्थित मिळत नव्हतं, हॉस्पिटल काय ते समजत नव्हतं, योग्य पिण्याचं पाणी नाही. त्यासाठी आम्ही महानगरपालिकेशी असेल सगळ्यांशी संपर्क साधत असतो आणि वारंवार यांच्या त्या जे काय तक्रारी असतील त्या आम्ही संपवत असतो. आणि 100% तर कुठलाही माणूस एवढं हे करू शकत नाही, पण आम्ही जेवढं होईल तेवढ्या प्रमाणात त्यांना मदत करून त्यांना एक चांगला उपक्रम आम्ही देत असतो.
आज एकदम आकर्षण बक्षिसं पण आज आपण इकडे ठेवण्यात आले. कशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे?
दरवर्षी आमच्याकडे बक्षिसांची लयलूट असते आणि हे जे सर्व आहे हे सर्व सामान्य जनतेने मला जो आशीर्वाद दिलेला आहे त्याची कुठेतरी छोटीशी परतफेड तर होणार नाही, पण परतफेड काहीतरी आम्ही या रूपाने देत असतो.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गणेश आठवले, सचिन चौधरी, रवी सोनावणे, हरीश शेलार, सुनील शेलार, राम बाविस्कर, विकी शेलार, निखी चव्हाण, सचिन शेलार यांनी विशेष मेहनत घेतली. आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.